नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरात असलेल्या भरपूर अशा नवीन बांगड्या, जुन्या बाटल्या यांचा उपयोग. त्यासोबत या उपायामुळे आपल्याला घरामध्ये भरपूर पैशांची बचत होणार आहे आणि सरसोच्या तेलाचा हा उपाय केल्यामुळे हेल्थ केअरची टीप आहे, त्यामुळे तुमचं आरोग्य व्यवस्थित राहणार आहे. सर्दी, खोकला आणि ताप या सगळ्या आजारांपासून थंडीमध्ये आपला बचाव करायचा असेल किंवा त्यापासून वाचायचं असेल तर थोडंसं आपल्याला घरात उपलब्ध असलेलं जे सरसोचं तेल आहे म्हणजे मोहरीचं तेल आहे ते घ्यायचं आहे. यामध्ये गरम आणि उष्ण असे गुणधर्म असतात, ज्यामुळे आपल्याला आपल्या शरीरातली जी काही उष्णता आहे ती वाढवता येते. आणि तळपायाला आणि तळहाताला हे तेल लावल्यानंतर काही वेळामध्ये थोडंसं असं हातावर चोळून घ्यायचं, म्हणजे पटकन हे ॲब्झॉर्ब होतं. आणि मुलांनासुद्धा तुम्ही पाठीवरती, छातीवरती हे तेल लावलं तर लवकर सर्दी, खोकला आणि कफ बरा होतो. हा उपाय आवडला असेल तर तुम्ही मोठ्यांसाठी आणि छोट्यांसाठी सगळ्यांसाठीच करू शकता. नक्की एकदा अनुभव घेऊन बघा, तुमचा कफसुद्धा पूर्ण नाहीसा झालेला तुम्हाला एकाच उपायाच्या नंतर दिसून येईल. तर एक दोन दिवस हा उपाय करा किंवा तीन दिवस करा, फायनली तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा. प्लास्टिकची बाटली अशी साईडने कट करून घ्यायची आहे. साईडने कट करण्यासाठी बाटलीचं टोपण काढणं खूप जास्त गरजेचं आहे.
आणि हो सगळ्यात
महत्त्वाचं, तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, जेणेकरून मलाही कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरामध्ये पोहोचत आहे ते. आणि इथे मी बाटली अशी कट करून घेतलेली आहे. बाटली कट करताना टोपण काढायला विसरायचं नाही, म्हणजे यातली हवा पूर्ण बाहेर जाते आणि बाटली आपल्याला हवी तशी दाबता येते आणि प्रेस केल्यानंतर बाटली चपटी झाली की कट करायला सोपं जातं. तर कात्रीने आपण याला कट केलेला आहे. कट करताना अगदी पाच सेंटीमीटर एवढा भाग आपल्याला कट करून तो का टाकायचा आहे, जेणेकरून बाटली ओपन होते. आणि यामध्ये आपल्याला नवीन आणलेले जे कप असतात तर ते कप असे अरेंज करून ठेवायचे आहेत, जेणेकरून आयत्या वेळी आपल्याला जेव्हा लागतील तेव्हा या टूलमधून आपल्याला इझिली कप बाहेर काढता येतो आणि याचा वापर देखील करून घेता येतो. दिसायला अप्रतिम दिसणारा हा टूल आहे. तर आपण कुठेही बरण्या वगैरे जिथे ठेवत असो आपण किंवा कुठल्याही तुमच्या किचन ओट्यावरती किंवा साईडला कुठेही तुम्ही एखाद्या कबर्डमध्ये तुम्ही याला व्यवस्थित जरी ठेवलं तरीसुद्धा ही बाटली हलतसुद्धा नाही आणि पडतसुद्धा नाही. त्यामुळे इझिली तुम्ही याला कुठेही ठेवू शकता. अगदी इझी टू हँडल आहे हे आणि खूप छान असं ऑर्गनाईज कप राहतात आणि मग तुम्ही याला इकडे तिकडे ठेवायलाही तुम्हाला अडचण होणार नाही, कप फुटणार नाहीत, एकाला एक घासणार नाहीत. अगदी व्यवस्थित धूळ न बसता यावरती छान असा हा टूल आहे. नक्की बनवा. बिसलरीच्या बाटलीपासून बनवलेला हा टूल आहे. फक्त पाच रुपयाची बिसलरीची बाटली असते, सॉरी दहा रुपयाची, तर ती रिकामी बाटली फेकून न देता त्याचा रियूज इथे होतो आणि टाकाऊपासून एक टिकाऊ वस्तू होते. तर कपाचं हे ऑर्गनायझर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण तुमच्या घरी जर kapay कप तुम्ही तसेच ठेवलेले असतील डब्यामध्ये तर ते डब्यातले कप बाहेर काढा आणि या छोट्याशा टूलमध्ये त्याला अरेंज करा. दिसायला खूप छान दिसतील आणि तुमचे कप खर खराबसुद्धा होणार नाही, धूळसुद्धा त्यावर बसणार नाही आहे.
तर या पद्धतीने मी यामध्ये कप ठेवलेले आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब आतापर्यंत केलेले त्यांनी बेल आयकॉन क्लिक करायचं विसरलं असेल तर त्याला बघा आणि त्यावर क्लिक करा, ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवरच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येतं आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे फायनली टूल तयार झाला. आणि हा जो कपांचा टूल आहे तर हा आपण कुठेही व्यवस्थित ठेवला तरी दिसायला खूप छान असा दिसतोय. चार कप एका बाटलीमध्ये बसलेले आहेत, दोन कप मला डेली यूजसाठी मी वरती ठेवलेले आहेत. तर जेव्हा मला आयत्या वेळी हे कप लागतील तेव्हा मी इझिली हे बाहेर काढू शकते. टूल किती छान झालं तुम्ही बघू शकता. आवडलं असेल तर तुम्ही पण तुमच्याकडे करून बघा. कपाची डिझाईन छान वरतून दिसते, त्यामुळे याच्यामध्ये कप आपण ठेवलेले आहेत हे पटकन लक्षात येत नाही. तर हा एक छान असा आर्टिफिशियल टूल बनवल्यासारखं किंवा मग हा ही एक डेकोरेटिव्ह वस्तू बनवल्यासारखी आपल्याला दिसते. तर कपापासून तुम्ही ही अशा पद्धतीचे टूल बनवू शकता. टूल म्हणण्यापेक्षा हे ऑर्गनायझर आहे. तर आवडला असेल तर नक्की एकदा बनवून बघा. आतापर्यंत बघितलेले या दोनही टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला आताच लाईक करून घ्या, कारण व्हिडिओ बघण्याच्या घाईमध्ये पुन्हा लाईक करायचं राहून जातं. पुढची टिप आहे प्लास्टिकच्या बाटलीच्या रिलेटेडच. तर इथे माझ्याकडे प्लास्टिकची ही अशी बाटली आहे. कुठलेही आपण पेय आणतो तेव्हा त्याच्यासाठी बाटली ही आलेलीच असते, तर ती बाटली आपण फेकून न देता त्याचा असा वापर करू शकतो. तर या पद्धतीने मी याला बाटलीला असं सेंटरमधून कट केलेलं आहे. आणि ही जी बाटली आहे ना, तर या बाटलीला आपण काय करायचं, असं कट करून घेतल्यानंतर यामध्ये बदाम असतील किंवा मग पिस्ता असेल किंवा मनुके असतील, तर या पद्धतीने जे काही असेल तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स ते ते ठेवण्यासाठी छोटंसं एक भरणी म्हणता येईल याला, तर ही तयार केलेली आहे किंवा बॉटल तयार केली आहे, ज्यामध्ये आपण हे भरल्यानंतर दिसायला अप्रतिम दिसतं आणि ऑर्गनाईज खूप छान राहतं. यामधून बाहेर काढायचं म्हटलं तर आता यामध्ये मी जे काही मनुके भरलेत ना, तर ते असे सहज बाहेर निघतात. अर्ध्यातून बाटली कट करायची, वरची बाटली नंतर अशी व्यवस्थित इन्सर्ट करायची आणि खालच्या बाट बाटलीला तसंच ठेवायचं आहे. आणि बघू शकता ही बाटली पुन्हा परत सतत काढायची गरज लागत नाही. बाटलीचं टोपण काढलं तर यामधली वस्तू सहज बाहेर निघते. डाळी वगैरे असतात छोट्या क्वांटिटीमध्ये, कमी क्वांटिटीमध्ये असतील तर अशा भरून ठेवू शकता किंवा मग या पद्धतीचे ड्रायफ्रूट्स वगैरे पण भरू शकता. आणि कडधान्य पण कधी कधी छोट्याशा क्वांटिटीमध्ये असतात, मसूर डाळ असेल किंवा मग आपल्याकडे थोडीशी उरलेली एखादी मटकी असेल किंवा वाटाणा असेल तर ते पण तुम्ही यामध्ये भरून ठेवू शकता. एकसारख्याच बाटल्या असतील तर दिसायला अप्रतिम असे हे तयार होतात टूल. आणि या टूलमध्ये म्हणजे या भरण्यांमध्ये तुम्ही काहीही वस्तू ठेवल्या तरी दिसायला बाहेरून खूप छान दिसतात. पुढची टीप आहे ती पण बघतोय आपण बांगड्यांच्या रिलेटेडची आहे. तर बांगड्या ज्या आहेत त्या अशा अरेंज करायच्या आहेत आणि बांगड्या अरेंज करून ठेवणं म्हणजे सगळ्यांचंच खूप जास्त किचकटीचं काम असतं, कारण की एकत्र बांगड्या ठेवल्या की त्या एकदम एकतर व्यवस्थित अरेंज राहत नाहीत आणि एकत्र मिसळून त्या जर एकत्र सगळ्या गोंधळ झाला त्याचा किंवा मिक्स झाल्या तर निवडायलासुद्धा कठीण जातात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की hair belt घ्यायचा आहे आणि हेअर बेल्टमध्ये आपल्याला हे बँगल्स अशा भरून घ्यायच्या आहेत.
तर अशा ह्या बँगल्स भरल्यानंतर मग आपण सेट केलेला जो हा हातातल्या बांगड्यांचा सेट आहे जसाच्या तसा राहतो. आणि हा जो hair belt आहे तर तो वेस्ट होता, म्हणजे खराब होता, त्यामुळे मी त्याचा वापर इथे केलेला आहे. तर हेअर बेल्टचे जे दोन्ही टोकं आहेत तर ते मी असे फोल्ड केलेत थोडेसे पाठीमागं, जेणेकरून आपल्याला ते ॲज अ टूल म्हणून वापरता येईल छान असं. आणि आता बघा यामध्ये हँग करता येतं किंवा अडकवता येतं असं छान असं व्यवस्थित अडकवल्यानंतर हे एकमेकांमध्ये गुंतलं जातं आणि बघू शकता छान असं याला एक हुक टाईप तयार झालेला आहे. तर हे हुक जे आहे ते मस्त असं बसलेलं आहे, यामध्ये बांगड्या भरपूर बसतात. तुमच्याकडे सुद्धा मुलां मुलींचे जे बेल्ट असतात ना असे तारेचे ते पडलेले असतील तर त्याचा हा टूल बनवा, म्हणजे बांगड्या पण व्यवस्थित सेट होतात, बसतात. आणि बऱ्याच वेळा आपल्याकडे बांगड्यांसाठी छान असं ऑर्गनायझर नसतं, त्यामुळे आपल्याला त्यावेळी किंवा त्यामध्ये बांगड्या आपल्या बसत नाही, तर शिल्लक बांगड्या ठेवायच्या कुठे, तर या पद्धतीचा एखादा हेअरबेल्टचा रियूज करून तुम्ही हा टूल बनवू शकता.
दोन बाटल्यांचा त्यासोबतच हेअर बेल्टचा इथे आपण रियूज केला आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली. मनी सेविंगची आपल्याला ही आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन जर तुम्हाला मिळालं तरच तुम्ही व्हिडिओ बघू शकता सगळ्यात आधी. त्यामुळे तुम्ही काय करायचं, चॅनलवर सबस्क्राईब केलं की समोर बेल आयकॉन आहे का त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली बघता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नवीन नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल आणि व्हिडिओ पण जास्तीत जास्त शेअर केला असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत. नसेल केला तर व्हिडिओच्या एंडिंगला तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर कराल अशी अपेक्षा. व्हिडिओ कुठल्या गावातून, शहरातून किंवा कुठल्या स्टेटमधून बघताय ते कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मला पण कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या शहरात पोहोचतोय ते. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.